नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदे पोहे कसे करायचे खूप साध्या सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. खूप साऱ्या टिप्स सहित आपण हे पोहे बनवणार आहोत. किती छान असे मोकळे मोकळे होतात आणि ॲसिडिटी होऊ नये म्हणून आपण काय ट्रिक वापरलेली आहे या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, अर्धा लिंब घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, कांदा, बटाटा आणि शेंगदाणे घेतलेले आणि इथे पोहे चाळून घेतलेले. पोहे आता भिजवून घेणार आहे. इथे कढईमध्ये तेल टाकून तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं, मोहरी, जिरे, मिरची, दाणे, कढीपत्ता, ही फोडणी अर्धा मिनिट अशी परतून घ्यायची. छान अशी खमंग फोडणी तयार होते आणि पोह्यांना चव पण खूप छान येते. आता एक मिनिट झाला की कांदा टाकून घ्यायचा आहे, बटाटा परतून घ्यायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं इथे. मस्त परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटं हे छान वाफून घ्यायचं. इथं पाहू शकता जवळजवळ दोन ते तीन मिनिटं झालेले आहे आणि छान कांदा आणि बटाटा मस्त असं परतला गेलेला आहे, मऊ झालेला आहे. थोडा हिंग चवीनुसार, हळद मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे पण छान भिजले गेले, मस्त असे मोकळे मोकळे झालेले आहे. आता पोहे टाकून घ्यायचे.
छान असं मिक्स करून घ्यायचंय पोहे. या पद्धतीचे पोहे केले खूप टेस्टी लागतात खायला, खूप सुंदर होतात ते. छान असे मिक्स झाले की झाकण ठेवायचं, परत दोन मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची. मस्त अशी एक वाफ देऊन झाली. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. जो आपण अर्धा लिंब घेतला आहे तो टाकायचा आहे. खूप जणांना पोह्यांनी ॲसिडिटी होते, त्याच्यामुळे हा लिंब टाकायचा आहे. लिंब टाकल्याने ॲसिडिटी अजिबात होत नाही. लिंब टाकला आहे त्यामुळे अर्थातच एक चम्मच इतकी साखर टाकून घ्यायची आहे. चवही खूप छान लागते या पोह्यांना आणि ॲसिडिटीही होत नाही. आधी पण आपण इथे मीठ टाकलेलं आहे, आता परत थोडंसं मीठ टाकून घ्यायचं इथे चवीनुसार. मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ परत काढून घ्यायची आहे. इथे परत एक वाफ काढून घेतलेली आहे आणि खूप सुंदर असे पोहे झालेले आहेत. रंग पण किती छान आलेले आहे आणि खायला पण तसेच असे मस्त टेस्टी लागतात. खूप सुंदर आणि झटपट मस्त असे हे पोहे बनवून तयार होतात. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.